रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हरिप्रिया म्हणजेच तुळस, हरीला प्रिय असणारी ही तुळस, तिचा सुंदर असं एक भजन मी घेऊन आले आहे. तर चला घेऊयात भजनाचा आनंद. तुळशीच्या वृंदावनी हळदी कुंकवाच्या राशी, कुंकवाच्या राशी बाई, कुंकवाच्या राशी. मंजुळेने बहरली तुळस गबाई, लग्नाची घाई हिच्या, लग्नाची घाई. मांडव सजला बाई ऊस मामा होई, ऊस मामा होई बाई, ऊस मामा होई. दामोदरा पाहून माझी तुळस लाजली, तुळस लाजली माझी, तुळस लाजली. लग्नाचा मांडव बाई आज दारी शोभे, आज दारी शोभे माझ्या, आज दारी शोभे. तुळस दामोदर बाई लग्नाला उभे, लग्नाला उभे बाई, लग्नाला उभे. हिरवा चुडा शालू बाई तुळशीला शोभे, तुळशीला शोभे माझ्या, तुळशीला शोभे. हळदीने पिवळी झाली तुळशीची काया, तुळशीची काया माझ्या, तुळशीची काया. पडल्या अक्षता माझ्या तुळशीच्या डोई, तुळशीच्या डोई माझ्या, तुळशीच्या डोई. तुळशी बाईला माझ्या ओटी चिंच आवळा, ओटी चिंच आवळा बाई, ओटी चिंच आवळा. मांडवाच्या दारी बाई वराडाची घाई, वराडाची घाई बाई, वराडाची घाई. लाविता लगीन बाई सुख शांती येई, सुख समृद्धी येई, सुख समृद्धी येई.
हे भजनाचे पुष्प मी Tulsi मातेच्या चरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari Mauli.